आता तुम्हाला ह्या माणसाचं वैशिष्ट्य सांगतो, पूर्ण भाषण मराठीत केलं की नाही. हे आहे मूळ कलकत्त्याचे आणि कलकत्त्यावरनं येऊन एक I S अधिकारी महाराष्ट्राला एवढं आत्मसात करतो, मराठी भाषेबद्दल एवढी कौतुक आहे. म्हणजे तुम्ही कदाचित आपलं जेव्हा राज्यगीत चालू होतं तेव्हा राज्यगीत ते त्या ठिकाणी वादक आणि गायक बोलत असताना स्वतः सुद्धा मंचावर बोलत होते. हे आपल्या दृष्टीनं महत्वाची गोष्ट आहे. आमचे कीर्ती किरण पुजारा पण आणि घोष सुद्धा, आता मी त्यांना सांगितलं की याच्या पुढे माझ्याबरोबर हिंदीत बोलायचं नाही. भले मुंबईला ठीक आहे, मराठी हिंदी काय वाद व्हायचं ते होऊ द्या, परंतु आपल्या I S अधिकाऱ्याने जर महाराष्ट्र कॅडर घेतलं असेल तर आपल्याबरोबर मराठीतच बोलायला पाहिजे आणि त्यामुळे आपला फायदा नाही, त्यांचा फायदा होणार आहे. आणि हे संजीव जयस्वाल बद्दल अजून कौतुक करताना सांगतो, ह्या माणसानं मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सव्वा पाच वर्ष झेललंय. ठाण्यामध्ये आयुक्त म्हणून काम करत असताना.